मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमची जाहीर भूमिका आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जाहीर आभार मानतो. त्यांच्या निर्णयाने समाजाचे अनेक प्रश्न मार्गी लागत आहेत. सगळ्या सोयऱ्यांचे प्रश्न आता मार्गी लागत आहेत. काही ऑब्जेक्शन आले आहेत, तेही लवकरच निकाली लागतील आणि आचारसंहिता संपताच तो प्रश्न मार्गी लागेल. मराठा समाजाला आरक्षण मिळेल असा विश्वास खासदार अशोक चव्हाण यांनी व्यक्त केला आहे.
आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची जाहीर भूमिका आहे. शिंदे साहेबांचे मी आभार मानतो की ज्यांच्या पुढाकाराने मराठा समाजाचे प्रश्न बरेचसे मार्गी लागत आहेत. सगळ्या सोयऱ्याचा प्रश्न आता मार्गी लागतोय, तो सुद्धा प्रश्न त्यांनी हातात उचलून धरलेला आहे. ऑब्जेक्शन आले तर ऑब्जेक्शनला सुद्धा उत्तर देऊन आचारसंहिता संपल्यानंतर तोही प्रश्न मार्गी लागणार आहे. पण त्याचबरोबर कुणबी दाखले मिळाले, जुने सगळे जे काही दस्तावेज होते त्यातून जे काही दाखले मिळाले त्या आधारे सर्टिफिकेट देण्यात आले, त्यामुळे तो प्रश्न मार्गी लागलेला आहे. आणि केंद्र सरकारकडे पन्नास टक्केच्या वर जाऊन आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये जी आपली भावना आहे, बोलणं यासाठी मुद्दाम सांगतोय, हा प्रश्न काही ठिकाणी काही मतदारसंघात येणार आहे आपल्यासमोर आणि आला असताना घाबरून चालणार नाही. आपली भूमिका आहे आरक्षण मिळालं पाहिजे, हीच आपली भूमिका आहे.
कुणबी प्रमाणपत्र वाटप होत आहे. तसेच केंद्राकडे पन्नास टक्केच्या वर आरक्षणाची मर्यादा उठवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं हीच आमची भूमिका राहिली आहे. काही मंडळी हे फक्त लेबल लावून मराठा आंदोलनाचं राजकारण करतायत. समाजासाठी राजकारण आणू नये अशी प्रतिक्रिया खासदार अशोक चव्हाण यांनी व्यक्त केली आहे.
पण आपण विचार कसं बोलायचं, काय बोलायचं, समोरचे काय बोलतील, काही नाही. आपण विरोधात आहोत का? आरक्षण मिळालं पाहिजे हीच आपली भूमिका आहे ना. मग काही मंडळी याचा फायदा, जो खरा मराठा आहे तो कुठला, जरांगे पाटलांनी सांगितलंय की आम्हाला कुठल्याही राजकीय याच्यामध्ये स्वारस्य नाही आहे, आम्ही कुठल्याही निवडणुकीमध्ये उतरणार नाहीये, आम्ही समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याकरता आमचा लढा आहे. मग पक्षाचे लेबल लावून काही मंडळी घुसून जर हा प्रयत्न करत असतील तर मग राजकारणासाठी समाजाला वापरू नका, हे स्पष्टपणे आपल्याला सांगता आलं पाहिजे. भूमिका असली पाहिजे आपली. समाज जो काम करेल त्याच्याबरोबर समाज राहील.
ते नांदेड येथील आमदार बालाजी कल्याणकर यांनी आयोजित केलेल्या शिवसेना बूथ प्रमुखांच्या मेळाव्यामध्ये बोलत होते.